नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, समोरून जे बैलजोड पाहत आहे, शेतकऱ्याची बैलजोड आहे. सर्व शेती कामाची, मारायची संपूर्ण तुम्हाला खात्री दिली जाईल. जर कोणाला टायरसाठी जर बैल पाहिजे असतील तर सरासरी बैल 3-3.5 टनाला आराम के साथ चालू शकते. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो मला. बैल आहेत नातापूरमध्ये, तालुका जिल्हा बीड. जर मित्रांनो कोणाला जर खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. या बैलांची किंमत 1,15,000 रुपये सांगायला आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट ज्यांना खरेदी करायची पण मित्रांनो त्यांनीच कॉल करा, माझी नम्र विनंती आहे. उगं चौकशा करण्यासाठी फोन करू नका मित्रांनो, कारण की तुम्ही चौकशा करण्यासाठी फोन करता पण ज्याचा ओरिजिनल बैल घ्यायचे त्या बैलाला ज्याला घ्यायचे त्याचाच नेमका आमच्याकडून फोन उचलत नाही, कारण की आम्ही कुदरून गेलेलो असतो फोनवर बोलून बोलून. आणि त्यामुळं माझं सांगणं आहे मित्रांनो, जे काही तुम्हाला माहिती पाहिजे ती व्हिडिओमध्ये पूर्ण असते ना हो. फोन करून विचारपूस करण्याची काहीच गरज नाही. ज्यांना खरंच खरेदी करायची आहे त्यांनीच फक्त फोन करा, माझी एवढीच नम्र विनंती आहे. बैलाला बाट, भावरा, बट्टा काहीच नाही, सगळे एकदम क्लिअर कट बैल आहेत. सगळे चेक केलेले आहेत मी, कारण की बाजारात सगळे चेक केले होते, सगळे क्लिअर आहेत. व्हिडिओ लाईक करा, शेअर.